आजी आजी मी आले आजी.
अगं बाई आलं ग बाई माझं पिल्लू, यो माझं सोनं. कुठं गेलं होतं ग सोनं तुकडा माझ्या? अगं बाई कडाकडं बोटं मोडायल्यात ग. कवा आलीस? आत्ताच आलीस? कितीच्या गाडीने आलीस? हां, चारच्या गाडीने आलीस होय. अगं बाई, आणि काय ग बाई, आजीकडे जाऊन आलीस की निस्ती वाळून जातीस, निस्ती पालीसारखी होतीस बघ. आणि काळी डुकूर आपल्या घरी होतीस तेव्हा कशी मैद्यासारखी पांढरी शुभ्र. तुला म्हणत होते जाऊ नकोस तुझ्या मम्मी बरोबर, राहा माझ्याबरोबर, ऐकले नाहीस. आजीच्या घरी जायचं आहे, आजीच्या घरी जायचं आहे. हां जा पहिला आता हातपाय तोंड धुवून ये आणि चहा करा, चहा बिस्किट करा आणि खावा आणि मला बी आणा. हां पिंकू, ए बाळा इकडे. आजीने कापडं घेतलीत का नाहीत? ड्रेस बिरेस काय नाही? हं. मग दिवाळीला कशाला गेली होतीस उगाच? मी कसा ड्रेस घेतलाय तुला भारीतला, तुझ्या बापाने घेतला, मी आणि आज्याने घेतला. दीड हजाराचा ड्रेस घेतला, दीड हजाराचा. बोट केलीस तो ड्रेस घेतला आणि आजीने घेतला नाही व्हय?
आजी एकटी असते ना, आजीकडे पैसे नसतात.
हा आजी एकटी राहत्या, माहिती आजी गरीब आहे. मग आम्ही काय अंबानीच्या आजी आहेत व्हय? आम्ही बी गरीबच आहे. नातवंडावर प्रेम असायला लागते ग, तुला काय कळणार नाही. तुला तीच बरं वाटते, ती तुझी आई शिकवत असेल ना तुला. आमच्याबद्दल बरं अशी चांगली शिकवत नाही.
शिकवतं की आजी, सगळं चांगलं शिकवते मम्मी.
हां गप चोंबडे तू. मग बाळा आजीने मला विचारलं का नाही? हां म्हटली का नाही आजी बरी आहे का वाईट आहे? विचारलं ना? काय म्हणत होती? आणि तुझी आई आणि तुझी आजी काय चाड्या लावत होती का माझ्याबद्दल?
काय गं आजी, त्यांनी काय पण बोलत नाही, तुलाच तसं वाटतंय फक्त.
खप, तुला माहीत नाही, चाडगी चाडगी निस्ती चाड्या लावत असते निस्ती. हां तुला माहीत नाही, तुला काही कळत नाही. तू जा जा खेळायला. पिंकू इकडे बाळा, जा आता पिशवीतनं काय खायला आणलं का नाही घेऊन ये जा. आजीने काय दिले? हां काही दिलं नाही? अगं बाई, काय दिलं नाही खायला? आणि मग कशाला पिशव्या हलवत आणल्या तेवढ्या दहा बारा? इकडनं जाताना गबळ भरून घेऊन जाते की तुझी आई सगळं, आणि तिकडे जाऊन सगळं लुटवून येत्या. प्रत्येक टायमाला आईकडे गेली की हात मोकळंच घेऊन येते, काहीच आणत नाही. हां
अगं आमची आजी गरीब आहे ग, तिला कोण देणार, एकटीच असते ना हो ती.
वा ग वा, आजीची कड घेऊन बोलणार आहे. मला आजीला आमच्या बरं नव्हतं आणि मी काय सावत्र आजी आहे माझी कधी कड घेतली नाहीस ग. आजीला बरं नव्हतं. परत आजीच्या गावाला गेलीस तर बघ सांगून ठेवते, माझ्यापाशी राहायचं तुला तिकडे घेऊन शिकवत्या तुझी आई. हां.